नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. पावसामुळे सोयाबीनच्या बाजारात मोठी उलथापालथ झाली आहे. तर मग आपला माल कुठे विकला तर सगळ्यात जास्त फायदा होईल, हेच आज आपण बघणार आहोत.
चला तर मग पटकन बघूया की सगळ्यात चांगला भाव कुठे मिळतोय, आवक कुठल्या बाजारात जास्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बदललेल्या परिस्थितीचा आपण जास्तीत जास्त फायदा कसा घेऊ शकतो.
ठीक आहे, तर सगळ्यात आधी पाहूया आज बाजारात नक्की काय परिस्थिती आहे.
आज महाराष्ट्रात सोयाबीनचा सर्वसाधारण दर आहे 3800 पासून ते अगदी 14,350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. म्हणजे बघा, दरांमध्ये किती मोठी तफावत आहे. म्हणूनच प्रत्येक बाजारातला भाव जाणून घेतल्याशिवाय माल विकायची घाई करायची नाही.
तर आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सर्वाधिक दर नेमका कुठे मिळतोय?
हे बघा, सध्या बीडची बाजारपेठ सगळ्यात पुढे आहे. तिथे भाव आहे 4573 रुपये. त्याच्या अगदीच जवळ आहेत सोलापूर आणि वाशिम. दोन्ही ठिकाणी 4555 रुपये दर मिळतोय. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे परभणीत आवक कमी असून सुद्धा भाव 4430 पर्यंत गेलाय. एवढंच नाही तर धाराशिवमध्ये खराब मालाला सुद्धा 4400चा चांगला भाव मिळतोय.
म्हणजेच एक गोष्ट तर स्पष्ट आहे, सध्या बीड, सोलापूर आणि वाशिम या तीन बाजारपेठा दरांच्या बाबतीत सगळ्या टॉपवर आहेत. बरं, हे दर तर आपण पाहिले, पण या दरांमागे कारण काय आहे? चला आता पुरवठा आणि मागणीचं गणित समजून घेऊया.
हे बघा, बाजारातलं गणित अगदी सरळ आहे. सध्या शेतकऱ्यांकडून सोयाबीनची आवक खूप कमी झालीय, पण दुसरीकडे कंपन्यांकडून मागणी मात्र जबरदस्त वाढलेली आहे. आकडेवारी पाहिली तर तुमच्या लक्षात येईल, वाशिममध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 990 क्विंटलची आवक नोंदवली गेली आहे. आणि त्याच्या पाठोपाठ लातूरमध्ये 859 क्विंटल. या आकड्यांवरूनच आपल्याला अंदाज येतो की पुरवठा सध्या किती कमी आहे.
तर मग आता या सगळ्या माहितीचा आपल्याला फायदा कसा करून घ्यायचा? आपली कमाई वाढवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे?
आपल्या माल विकायला नेण्याआधी फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली, आपल्या मालाची क्वालिटी म्हणजे प्रतवारी नीट तपासा. दुसरी, बाजारात निघण्याआधी रोजचे भाव काय आहेत हे नक्की बघा. आणि तिसरी गोष्ट, जिथे सगळ्यात जास्त भाव मिळतोय तीच बाजारपेठ निवडा. हे सोपं आहे. माल जितका चांगला तितका भाव जास्त मिळणार. शेवटी जय जवान जय किसान याच एका भावनेतून आम्ही ही सगळी माहिती खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आशा आहे की याचा वापर करून तुम्ही योग्य निर्णय घ्याल. एक क्षण विचार करा, योग्य वेळ आणि योग्य बाजारपेठ निवडली तर तुमच्या कष्टाचं सोनं.